श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन 10 एप्रिलला आहे, तर तो प्रकट दिन कसा साजरा करावा, त्या प्रकट दिनाला कोणकोणत्या सेवा कराव्या आणि स्वामींच्या चरणी आपल्या कोणकोणत्या सेवा रुजू कराव्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम 10 एप्रिलला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत झाल्यानंतर आपले घर झाडून पुसून स्वच्छ करावे. नंतर लगेच देवपूजा करायला बसावे. देवपूजा करताना आपला देव्हारा पूर्ण स्वच्छ करून घ्यावा, कारण आपल्या स्वामींचा प्रगट दिन आहे. मग तसंही एरवी पण देवपूजा करताना आपले देवघर हे स्वच्छ ठेवावे. त्याला जाळे जळमट कधीही लागू देऊ नये. काडी कचरा किंवा काही सांडलेलं त्या देवघरामध्ये असू नये, म्हणून देवपूजा करण्याआधी ते आपण स्वच्छ पुसून घ्यावे. देवघरामध्ये स्वच्छ कपडा अंथरावा. आपल्या श्री स्वामी समर्थांच्या फोटोला, आपल्या घरी फोटो असेल तर काय करावे, फोटोला स्वच्छ पुसून अष्टगंध लावावे. केसरयुक्त अष्टगंध लावल्यानंतर त्यांना हिना अत्तर लावावे आणि तो फोटो छान आपल्या मंदिरामध्ये ठेवून त्या फोटोला हार किंवा फुलं वाहावे. त्यानंतर आपल्या घरी जर का मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अवश्य अभिषेक घालावा, कारण असे मान्यता आहे की मूर्ती घरामध्ये ठेवू नये, पण जर का आपण मूर्ती घरामध्ये ठेवत असू तर त्याला नित्यनेमाने अभिषेक घालणे, पूजा आरती करणे जरुरी असते, तरच त्या मूर्तीमध्ये देवत्व आपल्या घरामध्ये राहते. आपल्या घरामध्ये जर का श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, त्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालावा. पंचामृतामध्ये दही, दूध, तूप, साखर आणि मध याचा समावेश करावा. हे नसल्यास तुम्ही पाण्याने सुद्धा श्री स्वामी समर्थांना अभिषेक घालू शकता. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून आपल्या जागेवर विराजमान करावे आणि धूपदीप दाखवून शक्य झाल्यास श्री स्वामी चरित्र सारामृताचे त्या दिवशी एक पूर्ण पाठ करावा आणि शक्य नसल्यास स्वामी चरित्र सारामृताची अवतरणिका आपल्या नित्यपाठामध्ये आहे, ती अवतरणिका तुम्ही वाचू शकता. आणि नित्यपाठ, नित्यसेवा पाठ तुमच्याकडे नसेल तर आपल्या स्वामी समर्थ महाराजांची जे स्वामी चरित्र सारामृत आहे त्यातला 21वा अध्याय तुम्ही त्या दिवशी वाचू शकता. किंवा तेही नसेल तर तुमची मानसपूजा स्वामी समर्थांची पाठ असेल तर मानसपूजा श्री स्वामी समर्थांची त्या दिवशी म्हणावी. आणि आता आपल्याला सेवा काय करायची आहे, तर हे सगळं झाल्यानंतर फोटो आणि मूर्ती आपल्या जागी विराजमान झाल्यानंतर आपली देवपूजा जी राहिलेली असते ती पूर्ण करून घ्यावी. ती झाल्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करावा. 11 माळी शक्य नसल्यास एक माळ तरी आवर्जून या दिवशी श्री स्वामी समर्थ मंत्राची जपावी. त्यानंतर एक माळ नवार्णव मंत्राचा जप करावा. नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करावा. त्यानंतर श्रीसूक्त, पुरुषसूक्त, रामरक्षा या सगळ्या स्तोत्र मंत्रांचे पठण करावे. तुम्हाला या सगळ्या गोष्टी वेळेअभावी शक्य नसल्यास तुम्ही यूट्यूबला लावून आपले काम करत ते गुणगुणत राहू शकता, कारण कोणतीही गोष्ट मनापासून करणे हे जरुरी असते. या झाल्या सेवा. आणि या दिवशी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. तसा तर नैवेद्य आपण रोजच दाखवत असतो, पण या दिवशी 10 साडेदहापर्यंत आपला नैवेद्य करून, नैवेद्य साधा असला तरी चालतो, म्हणजे वरण भात भाजी पोळी जे आपण जेवतो ते स्वामी समर्थ महाराजांना करावे. त्यामध्ये गोडमध्ये स्वामी समर्थांना बेसनाचे लाडू खूप आवडतात, ते तुम्ही करू शकता किंवा दुसरं काहीही गोड स्वामी समर्थांना नैवेद्यामध्ये तुम्ही अर्पण करू शकता. आवर्जून त्यामध्ये तुळशीचे पत्र ठेवावे आणि स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवावा. तत्पूर्वी स्वामी समर्थांची आरती करावी आणि नंतर नैवेद्य दाखवून आपण तो प्रसाद ग्रहण करावा. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आपल्याला साजरा करायचा आहे. तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या सिटीमध्ये जर का श्री स्वामी समर्थ महाराजांचे केंद्र असेल तर आवर्जून त्या केंद्रामध्ये भेट द्या. स्वामी समर्थ महाराजांना तिथे जाऊन नमस्कार करा. आपल्या घरी तर श्री स्वामी समर्थ महाराज आहेतच, पण निर्गुण आणि सगुण रूपाने ते आपल्या केंद्रामध्ये सुद्धा उपस्थित असतात आणि आपल्या सर्व भक्तांना त्यांचा एकसारखा आशीर्वाद, एकसारखं प्रेम सर्व भक्तांना ते देत असतात. म्हणून आवर्जून आपल्या जवळच्या केंद्रामध्ये सुद्धा स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्या आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आपण सर्व स्वामी भक्त साजरा करू. शेवटी मला एवढेच म्हणावेसे वाटते की स्वामी तुमच्या नावाविना आमचे जीवन अधुरे, सर्व कार्य अधुरे. स्वामी तुमच्या नावातच पूर्णत्व लपले. श्री स्वामी समर्थ.